नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 116 पुस्तक क्रमांक 5 शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. घटक 5 उपलब्ध साधने, सुविधा व उद्याची गरज. पाठ्यमुद्दे. 1. येणारी उद्या म्हणजे येणाऱ्या उद्याविषयी माहिती. 2. शिक्षण आणि उद्याची आव्हाने. त्यामध्ये 3 उपमुद्दे आहेत. 1. ज्ञानाची प्रचंड वाढ व अभ्यासक्रमातील भार. 2. शिकणाऱ्यांच्या संख्येतील वाढ. 3. समाजाच्या शिक्षणाकडून वाढत्या अपेक्षा. तिसरा मुद्दा आहे आव्हाने स्वीकारण्यासाठी करावयाची तयारी. त्यात एकूण 6 उपमुद्दे आहेत. 1. उपलब्ध साधनांची व सुविधांचे अवलोकन व उद्यासाठी नियोजन. 2. शालेय इमारतीतील खोल्या. 3. वर्गरचनेतील बदल. 4. बदलत्या अध्यापन पद्धतीनुसार साधने. 5. निरंतर शिक्षण व मुक्त शिक्षणाची व्यवस्था. 6. उद्याचा शिक्षक. उद्दिष्टे. हा घटक अभ्यासल्यानंतर आपणास खालील गोष्टी करता येतील. 1. उद्या म्हणजे 21व्या शतकात होणाऱ्या बदलांविषयी अंदाज करून उद्याचे चित्र कसे असेल ते सांगू शकाल. 2. शिक्षण क्षेत्रात पुढील उद्याची आव्हाने कोणती आहेत ते समजेल. 3. उद्याची आव्हाने स्वीकारण्यासाठी उपलब्ध साधने व सुविधा यांचे अवलोकन व नियोजन करण्याचे महत्त्व सांगू शकाल. 4. शालेय इमारतीत खोल्यांमध्ये करावी लागणारी वाढ व वर्गरचनेतील बदल स्पष्ट करता येतील. 5. बदलत्या अध्यापन पद्धतींना अनुसरून कोणती साधने शाळेत वापरावी लागतील ते सांगू शकाल. 6. निरंतर शिक्षण व मुक्त शिक्षण यांचे महत्त्व सांगू शकाल. 7. उद्याचे शिक्षकाची भूमिका कोणती व शिक्षकांच्या जबाबदाऱ्या कोणत्या ते सांगू शकाल. पाठाचे प्रास्ताविक. आज 20व्या शतकाच्या अखेरच्या दशकात सद्यस्थितीचा विचार केल्यास अगदी अलीकडच्या कालावधीत सर्वच क्षेत्र झपाट्याने बदलत झाले आहेत व होत आहेत हे लक्षात येते. कालच्या परिस्थितीत आणि आजच्या परिस्थितीत फार मोठे बदल व उलथापालथ झाली आहे.
यामध्ये विज्ञानाची नेत्रदीपक प्रगती व त्यामुळे झालेले औद्योगिकीकरण व आधुनिकीकरण ह्या गोष्टी कारणीभूत आहेत. 20व्या शतकातील ज्ञानाचा स्फोट, आकांक्षांचा स्फोट व लोकसंख्येचा स्फोट यांचे परिणाम सर्व जगावर व सर्व क्षेत्रावर झाले आहेत. त्यामुळे कालची जीवनपद्धती, संकल्पना व कालचे संदर्भ आज बदललेले आहेत. कालची परिस्थिती व आजची परिस्थिती यात ज्याप्रमाणे बदल झाला आहे, त्याप्रमाणे किंबहुना त्यापेक्षाही अधिक प्रचंड वेगाने उद्याच्या परिस्थितीत बदल होणार आहे. विषय विवेचन. येणारी उद्या म्हणजे येणाऱ्या उद्याविषयी माहिती जाणून घेऊया. ज्ञानात होणारी प्रचंड वाढ व विज्ञानाची प्रगती यामुळे आजचे ज्ञान उद्या शिळे ठरण्याची फार मोठी शक्यता निर्माण होत आहे. म्हणूनच या बदलत्या आधुनिक युगाला पीटर ड्रकर यांनी the age of discontinuity असे म्हटले आहे. ही उजाडणारी उद्या 21व्या शतकातील आहे. नवे ज्ञान घेऊन ती येत आहे. नव्या ज्ञानाबरोबरच नवे प्रश्न, नव्या समस्या, नवी आव्हानेही येणारी उद्या आपल्यासोबत घेऊन येणार आहे. यामुळे टॉफलरने म्हटल्याप्रमाणे उगवणारा प्रत्येक नवा दिवस हा माणसाला फ्युचर शॉक देणारा ठरणार आहे. बदलणाऱ्या या परिस्थितीशी, ज्ञानाच्या आणि माहितीच्या क्षेत्रामध्ये होणाऱ्या प्रचंड प्रगतीशी व बदलांशी तादात्म्य राखणाऱ्या व्यक्तीलाही या जगामध्ये टिकून राहता येणार आहे. शिक्षण आणि उद्याची आव्हाने. येणारी उद्या म्हणजे 21व्या शतक आपल्यासमोर कोणते प्रश्न, कोणत्या समस्या, कोणती आव्हाने उभी करणार आहे यासंबंधी प्रत्येक क्षेत्रातील तज्ज्ञ परिस्थितीचे चित्र रेखाटण्याचा प्रयत्न करीत आहे. शिक्षण क्षेत्रही याला अपवाद नाही. प्राप्त परिस्थिती, विकासाची दिशा व त्यावर आधारित तर्क व कल्पना यांच्या आधारे शिक्षण क्षेत्रातील उद्याची आव्हाने पुढीलप्रमाणे सांगता येईल. 1. ज्ञानाची प्रचंड वाढ व अभ्यासक्रमातील भार. ज्ञानाच्या प्रगतीचा प्रवेग प्रचंड असल्याने ज्ञानाच्या कक्षा खूपच विस्तारत आहेत. मानवाच्या अवकाशातील यशस्वी प्रयोगांमुळे अनेक अज्ञात क्षेत्रे प्रकाशात आली आहेत व येत आहेत. ज्ञान सारखे वृद्धिंगत होत आहे व दिवसेंदिवस त्यात आणखी प्रचंड भर पडणार आहे. ज्ञानाचा साठा वाढल्यामुळे शिक्षणावरील जबाबदारीही वाढणार आहे, कारण दर नव्या पिढीला अद्ययावत ज्ञान देणे हे शिक्षणाचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. प्रत्येक विषयातील ज्ञानाची व्याप्ती वाढत आहे. तसेच नवनवीन विषय व विद्याशाखाही उदयाला येत आहेत. जैवतंत्रज्ञान म्हणजे बायोटेक्नॉलॉजी, जैविक अभियांत्रिकी म्हणजे जेनेटिकल इंजिनिअरिंग, पर्यावरण विज्ञान म्हणजे एन्व्हायरमेंटल सायन्स इत्यादी नवीन विषय अलीकडे विकसित झालेले आहे. शिक्षण शाखेत लोकसंख्या शिक्षण म्हणजे पॉप्युलेशन एज्युकेशन, पर्यावरण शिक्षण म्हणजे एन्व्हायरमेंटल एज्युकेशन, सर्जनशीलतेचे शिक्षण क्रिएटिव्हिटी एज्युकेशन, पालक शिक्षण म्हणजे पॅरेंटल एज्युकेशन यासारख्या विषयांची भर पडत आहे. संगणकावर आधारित कितीतरी अभ्यासक्रम नव्याने विकसित होत आहे. अशा प्रकारे आणखी अनेक विषयांची भर पडणार आहे. स्वाभाविकच शिक्षण क्षेत्रात त्याचा अंतर्भाव होणे अपरिहार्य आहे. जुन्या विषयाच्या अभ्यासक्रमात नवनवीन अद्ययावत घटकांची भर व त्याचबरोबर नवनवीन विषयांचा अंतर्भाव करणे हे शिक्षण क्षेत्रातील पुढील फार मोठे आव्हान राहणार आहे. एवढेच नव्हे तर ज्ञानविषयक प्रगतीबरोबर शिक्षण व अभ्यासक्रम याची गती कायम ठेवण्यासाठी त्यात सतत सुधारणा व पुनर्रचना करावी लागणार आहे. अन्यथा अभ्यासक्रम व शिक्षण कालबाह्य व निरुपयोगी ठरण्याची शक्यता अधिक आहे. ही तारेवरची कसरत करण्याचे फार मोठे आव्हान शिक्षणशास्त्रज्ञ, प्राध्यापक व शिक्षक यांच्यापुढे आहे. शिकणाऱ्यांच्या संख्येतील वाढ. शिक्षण हा प्रत्येकाचा मूलभूत हक्क आहे, हे तत्त्व आज आपण स्वीकारलेले आहे. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण सक्तीचे करण्याचे आपले धोरण आहे. म्हणून शिकणाऱ्यांची संख्या जो आज वाढली आहे, ती वाढत आहे, ती अधिक मोठ्या प्रमाणात व अधिक गतीने वाढणार आहे. निदान आपल्या देशात तर फार अधिक. लोकसंख्येवर मर्यादा घालण्यात जर आपण यशस्वी झालो नाही तर ही समस्या अधिक विराट स्वरूप धारण करणार आहे. आज आपल्या देशातील अर्धी अधिक जनता निरक्षर आहे. येत्या दशकात याच गतीने साक्षरतेचा विकास होत गेला तर 21व्या शतकात पोचते समयी जगातील अर्धी निरक्षर लोकसंख्या भारतात असेल, असे तज्ज्ञांचे भाकीत आहे. सर्वांना शिक्षण उपलब्ध करून देणे व त्यासाठी आवश्यक ती यंत्रणा, सुविधा व सामग्री यांची तरतूद करणे हेही एक आव्हान येणारी उद्या घेऊन येत आहे. समाजाच्या शिक्षणाकडून वाढत्या अपेक्षा. शिक्षण संस्थांच्या प्रयोजनामागे पूर्वी असलेल्या समाजाच्या अपेक्षा फारच संकुचित होत्या. मात्र शिक्षणसंस्था व शिक्षण म्हणजे सामाजिक शिक्षणाचे केंद्र, समाज परिवर्तनाचे साधन, समाज विकासाचे साधन म्हणून आज समाज त्याच्याकडे पाहत आहे. दिवसेंदिवस समाजाच्या शिक्षणाकडून असलेल्या अपेक्षा वाढत आहेत. प्रत्येक व्यवसायात व्यक्तीला अद्ययावत व कार्यक्षम राहण्यासाठी शिक्षण मिळावे. शाळेबाहेरील व्यक्तींनाही शाळेने शिक्षणात सामावून घ्यावे. आधुनिकीकरणामुळे जे संस्कार कुटुंबात, घरी मुलांवर करता येत नाही, पण भावी जीवनाच्या दृष्टीने व समाजाच्या यशस्वी होण्याच्या त्यांच्या आवश्यकता आहेत असे संस्कार शाळेतील मुलांवर केले जावेत. समाजातील अनिष्ट प्रवृत्ती, व्यसनाधीनता, विध्वंसक कृत्ये यांना प्रतिबंध घालून या बाबींच्या आहारी न जाणारी व समाजहित साधणारी, समाजजीवन समृद्ध करणारी नवी पिढी शिक्षणाने निर्माण करावी. व्यक्तीच्या शक्तीचा विकास समाजानुकूल, समाजहितासाठी अविरोधी आणि समाज प्रगतीला पोषक व्हावा यासाठी शाळांनी जागरूक राहावे. भौतिक विकासाबरोबर नैतिक व आध्यात्मिक मूल्यांचे संवर्धन केले जावे, अन्यथा भौतिक व आध्यात्मिक मूल्यांचे संवर्धन केले जावे, अन्यथा भौतिक विकासाचे व्यक्तिवर्तनावर होणारे अनिष्ट परिणाम समाज स्वास्थ्यास हानिकारक ठरतात. भौतिक विकास व नैतिक मूल्ये यांचे योग्य संतुलन शाळांकडून अपेक्षित आहे. या सर्व अपेक्षांची पूर्तता करण्याचे आव्हान शिक्षण क्षेत्रापुढे आहे. आव्हाने स्वीकारण्यासाठी करावयाची तयारी. बदलणारी परिस्थिती व होणारी प्रचंड प्रगती यांच्याशी तादात्म्य राखणाऱ्यांनाच या स्पर्धेत टिकून राहता येईल, याचा उल्लेख वर केला आहेच. शिक्षण क्षेत्रापुढे असलेली आव्हाने स्वीकारून वेळीच आवश्यक ते बदल प्रचलित शिक्षणात केले तरच शिक्षणाला मूल्य राहील, अन्यथा ते कालबाह्य ठरेल, याची जाणीव शिक्षणतज्ज्ञांना झाली आहे. येणाऱ्या उद्याचे आणि 21व्या शतकाचे वेध शिक्षण क्षेत्रातील मंडळींना लागले आहेत. नवीन शैक्षणिक धोरणात त्याचे पडसाद उमटत आहे. आपला देश, काल आणि वर्तमान परिस्थिती यानुसार येणारी आव्हाने, उद्याची आव्हाने स्वीकारण्यासाठी शिक्षण व्यवस्थेत कोणते बदल शक्य आहेत, व्यवहार्य आहेत, कोणते बदल तातडीने केले पाहिजेत, कोणते संथ गतीने केले पाहिजे, या सर्वांचे भविष्यलक्षी नियोजन करावे लागणार आहे. 2. उपलब्ध साधनांचे व सुविधांचे अवलोकन व उद्यासाठी नियोजन. सद्य परिस्थितीत आपल्या शाळेला असलेली इमारत, इतर साधने व सुविधा ह्या आजच्या सर्व गरजांची पूर्तीसाठी पुरेशी व योग्य आहेत का, याचा विचार प्रथम करावा लागेल. आजच्या गरजांची पूर्तीची तरतूद करून नंतर उद्याच्या गरजांचा अंदाज बांधून त्यासाठी नियोजन प्रत्येक शाळेत केले जावे. शाळेला सध्या उपलब्ध असलेली इमारत व इतर साधने, सुविधा यापैकी कोणत्या गोष्टी सुधारून घेतल्या पाहिजेत, कोणत्या निकामी आहेत, कोणत्या टाकून दिल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टींना उजाळा देता येईल, तसेच नवे काय उपलब्ध आहेत याचा विचार या नियोजनात करावा लागेल. चांगल्या शालेय वास्तूच्या लक्षणात विस्तारक्षमता हे एक लक्षण आहे. त्या दृष्टीने शाळेची इमारत भविष्यातील गरजांप्रमाणे विस्तार करण्यास योग्य असावी व गरजेप्रमाणे तिचा विस्तार केला जावा. शालेय वास्तू या भूतकाळासाठी उभारल्या जात नाहीत किंवा वर्तमान काळासाठी बांधल्या जात नाहीत. शालेय वास्तूचे नियोजन व उभारणी करताना भविष्याचा विचार महत्त्वाचा असतो. 2. शालेय इमारतीतील खोल्या. संस्थेच्या कमी अधिक सुबत्तेस आणि गरजेस अनुसरून विविध शालेय इमारतीमधील तपशील भिन्न असू शकतो. हे खरे असले तरी सर्व शाळांच्या बाबतीत काही बाबी समान दिसून येतात. या बाबी सर्वसाधारणपणे पुढीलप्रमाणे असतात. 1. मुख्याध्यापक कार्यालय. 2. शालेय कार्यालय म्हणजेच लिपिक कार्यालय. 3. आवश्यक तितक्या वर्गखोल्या. 4. प्रयोगशाळा. 5. चित्रकला कक्ष. 6. शिक्षक विश्रामिका. 7. स्वच्छतागृह. अधिक सुस्थितीतील व सधन संस्थेमार्फत चालणाऱ्या शाळेत पुढील आणखी काही बाबी असतात. 1. ग्रंथालय. 2. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र व जीवशास्त्र यासाठी स्वतंत्र प्रयोगशाळा. 3. कार्यानुभव कक्ष. 4. सभागृह. 5. NCC कक्ष. 6. व्यायामशाळा. 7. खेळाचे साहित्य ठेवण्याची खोली. 8. विद्यार्थिनी विश्रामिका. 9. अभ्यागत निवास. 10. मुख्याध्यापक निवास. 11. उपमुख्याध्यापक कक्ष. 12. फराळघर. 13. विद्यार्थी वसतिगृह. 14. नाट्यमंच. 15. उद्यान. 16. सायकल स्टँड. 17. संगीत कक्ष. शालेय इमारतीच्या वर दिलेल्या तपशिलाव्यतिरिक्त इमारतीसंबंधी काही नव्या गरजा पुढे जाणवणार आहेत. या बाबींची दखल शाळांना घ्यावी लागेल. अशा बाबी साधारणतः पुढीलप्रमाणे असतील. 1. व्यावसायिक मार्गदर्शन कक्ष. 2. दृकश्राव्य शिक्षण कक्ष. 3. आरोग्य व प्रथमोपचार कक्ष. 4. दप्तर विभाग. 5. वस्तुसंग्रहालय. 6. छंद विभाग. 7. विषयांसाठी खास खोल्या. 8. भाषा प्रयोगशाळा. 9. सहकारी भांडार. 10. अध्ययन सुविधा केंद्र म्हणजे लर्निंग रिसोर्स सेंटर. 3. वर्गरचनेबद्दल बदल. वर्गरचनेतील बदल करताना सध्याची वर्गरचना ही केवळ शिक्षकांकडून विद्यार्थ्यांकडे अशी एक मार्गी असते. शिक्षकांच्या समोर एकामागे एक रांगेत ठेवलेले बेंच असतात. शिक्षकाने फळ्यावर लिहावयाचे व विद्यार्थ्यांनी ते आपल्या वहीत उतरवून घ्यावयाचे असे चित्र सध्या दिसते. परंतु ज्ञानाचा प्रचंड साठा व तोही सतत बदलत जाणारा, वाढत जाणारा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी जुन्या परंपरागत अध्यापन पद्धती कुचकामी ठरतील. म्हणून नवीन अध्यापन पद्धती वर्गात वापराव्या लागतील व त्यास आवश्यक अशी वर्गरचना करावी लागेल. विद्यार्थ्यांसाठी स्वयं अध्ययन व क्रमान्वित अध्ययन पद्धतीचा वापर सुरू झाल्यास प्रत्येक विद्यार्थी स्वतंत्रपणे आपला अभ्यास करू लागेल.
तसेच विद्यार्थी गटागटातही अभ्यास करू लागतील. त्यासाठी योग्य अशी रचना व बदल करावे लागतील. 4. बदलत्या अध्यापन पद्धती अनुसार साधने. अध्यापन पद्धतीत भावी काळात बदल करावे लागतील हे मान्य केल्यावर नव्या अध्यापन पद्धतीस आवश्यक ती साधने उपलब्ध करावी लागतील. त्यासाठी शैक्षणिक तंत्रविज्ञानाचा उपयोग आवश्यक ठरणार आहे. विविध दृकश्राव्य साधनांसोबतच आकाशवाणी, दूरदर्शन, फिल्म्स, व्हिडिओ कॅसेट यांचीही सोय प्रत्येक शाळेत करावी लागेल. संगणकाचाही अनेक प्रकारे उपयोग करावा लागेल. कॉम्प्युटर असिस्टेड इन्स्ट्रक्शन म्हणजे CAI चे प्रयोग तर काही ठिकाणी सुरूही झाले आहेत. यंत्र साधनरूपी म्हणजे हार्डवेअरचा उपयोग करण्यासाठी सॉफ्टवेअरची निर्मिती करावी लागेल. क्रमान्वित अध्ययन व सूक्ष्म अध्यापन तंत्राचा वापर यंत्राशिवायही करता येतो व केला जात आहे. पण यंत्राच्या सहाय्याने तो अधिक प्रभावीपणे केला जाऊ शकतो. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त ज्ञान प्राप्त करण्यासाठी कॅप्सूल प्रोग्राम्स तयार करावे लागतील. अध्यापनाची प्रक्रियाकरण प्रतिमाने, इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग मॉडेल्स यातील नवनवीन अद्ययावत प्रतिमानांचा उदय व विकास करावा लागेल. शैक्षणिक तंत्रविज्ञानाच्या आधारे अधिकाधिक किंवा फार मोठ्या संख्येला एकाच वेळी शिक्षण देऊ शकणारी समूह अध्यापन साधने, मास इन्स्ट्रक्शनल टेक्नॉलॉजी वापरावी लागेल. तसेच प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्रपणे कोणाच्याही सहाय्याशिवाय मार्गदर्शनावाचून शिकण्याची साधने म्हणजे सेल्फ ऑटो इन्स्ट्रक्शनल टेक्नॉलॉजी उपलब्ध करून द्यावी लागेल. 5. निरंतर शिक्षण व मुक्त शिक्षणाची व्यवस्था. ज्ञानाचा प्रचंड विस्तार आणि नवनवीन शोध, संकल्पना, विचार प्रवाह यांचा उदय व विकास यांची गती वाढणारच आहे. म्हणून केवळ शाळा कॉलेजातून ठराविक वयोगटासाठी महत्तम दर्जेदार व अद्ययावत ज्ञान देण्याचा प्रयत्न केला व तो यशस्वी ठरला तरी त्या ज्ञानाची शिदोरी व्यक्तीला जन्मभर पुरणार नाही. प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक व्यवसायाला व्यक्तीला अद्ययावत व कार्यक्षम राहण्यासाठी सतत अध्ययनशील राहून नवनवीन विचार, संकल्पना आत्मसात कराव्या लागतील. अशा अध्ययनरत समाजाचे म्हणजे लर्निंग सोसायटी अभ्यास केंद्र म्हणून शाळांनी व कॉलेजांनी जबाबदारी उचलावी. तसेच शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुक्त शिक्षणाचे प्रयोग सुरू होत आहेत. मुक्त विद्यापीठाप्रमाणे मुक्त शालेय शिक्षणाचाही विचार शाळांना करावा लागेल. पूर्णवेळ शाळेत हजर राहणाऱ्या विद्यार्थ्यांप्रमाणे स्वल्प वेळ शाळेत येऊ शकणाऱ्या विद्यार्थ्यांचीही जबाबदारी शाळांना घ्यावी लागेल. घरात, मळ्यात, कारखान्यात, दुकानात शाळा जाईल आणि शाळेत पालक, माळी, कामगार, दुकानदार अर्धवेळ काम करतील, शिक्षण घेतील. अशा प्रकारे निरंतर शिक्षणाचे व मुक्त शिक्षणाचे केंद्र म्हणून शाळांना आवश्यक ती साधने व सुविधा यांची उपलब्धता ठेवावी लागेल.
6. उद्याचा शिक्षक. भविष्यातील संभाव्य परिस्थितीचा विचार करता शिक्षकाला प्रत्यक्ष अध्यापनाचे काम फारसे करावे लागणार नाही. रूढ पद्धतीच्या वर्गाध्यापनाची शिक्षकाची जबाबदारी कमी होणार असली तरी वर्गाध्यापकाव्यतिरिक्त इतर अनेक भूमिका शिक्षकास वठवाव्या लागतील. विज्ञानाचा प्रसार व प्रभाव जसजसा वाढेल तसतसे शिक्षकाचे प्रत्यक्ष अध्यापनाचे काम कमी होत जाईल, परंतु यंत्रसाधनरूपी हार्डवेअरचा उपयोग करून घेण्यासाठी सॉफ्टवेअर निर्माण करणे, विषयांमधील विविध घटकांवरील वर्गोपरत्वे विविध पातळीवरील क्रमान्वित पाठ तयार करणे, आकाशवाणी व दूरदर्शनवरील पाठांसाठी व कार्यक्रमांसाठी साहित्य तयार करणे व कार्यक्रम सादर करणे, श्राव्य व दृश्य ध्वनिचित्रफितीसाठी लेखन करणे व प्रात्यक्षिके देणे, कॅप्सूल्स व लर्निंग पॅकेजेसची निर्मिती करणे इत्यादी कामे शिक्षकांना करावी लागतील. यंत्र हाताळण्याचे कौशल्य शिक्षकांना आत्मसात करावे लागेल. विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनाचे प्रवृत्त करण्याचे अवघड काम शिक्षकास करावे लागेल. अशा प्रकारे विविध भूमिका व जबाबदाऱ्या भावी शिक्षकांना पार पाडाव्या लागतील. या पाठाचा सारांश पाहूया. उजाडणारी उद्या ही 21व्या शतकातील आहे. नवे ज्ञान, नवी आव्हाने ती घेऊन येत आहे. अभ्यासक्रमावरील भार, शिकवणाऱ्यांच्या संख्येतील वाढ व समाजाच्या वाढत्या अपेक्षा ही उद्याची आव्हाने शिक्षण क्षेत्रापुढे आहेत. ही आव्हाने स्वीकारण्यासाठी शाळेतील उपलब्ध साधने व सुविधा यांचे अवलोकन करावे लागेल. तसेच उद्याच्या गरजांचा अंदाज बांधून त्यासाठी नियोजन करावे लागेल. शाळेच्या इमारतीतील सध्या असलेल्या खोल्यांच्या संख्येत व प्रकारात वाढ करावी लागेल. वर्गातील अध्यापन पद्धतीत होणाऱ्या बदलानुसार वर्गाच्या रचनेतही बदल करावे लागतील. अध्यापन पद्धतीत होणाऱ्या बदलांच्या अनुसार अध्यापन साधनांमध्येही बदल करावे लागतील. यंत्र साधनरूपी म्हणजे हार्डवेअरचा अधिकाधिक वापर करावा लागेल. त्यासाठी लागणाऱ्या सॉफ्टवेअरची निर्मिती करावी लागेल. शाळेबाहेरील व्यक्तींच्या शिक्षणासाठी निरंतर शिक्षणाचे व मुक्त शिक्षणाचे प्रयोग राबवावे लागतील. बदलत्या परिस्थितीनुसार शिक्षकाच्या भूमिकेत व कामामध्येही बदल करावे लागतील. शिक्षकाला वर्गाध्यापकाव्यतिरिक्त इतर अनेक भूमिका वठवाव्या लागतील. यंत्र, तंत्र हाताळण्याचे कौशल्य आत्मसात करावे लागेल. विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनाला प्रवृत्त करावे लागेल. याप्रमाणे हा पाठ इथे संपलेला आहे. त्याचबरोबर 116 शाळेची रचना व भौतिक सुविधा या पाठ्यपुस्तकाचे वाचनही येथे संपुष्टात आलेले आहे. पुढील तासिकेत आपण नवीन पुस्तकाचा अभ्यास पाहणार आहोत. धन्यवाद.